सभा पार पडलेली कालच मोदींची सभा झाली त्यांनी धार्मिक विषयावरती भाष्य केलं इंडिया ही, सलग नाही असं देखील बोलले कसं हे मुंबईतला प्रचार ज्यावेळेस सुरुवात होईल त्यावेळेस मोदींनी असं उत्तर द्यावी की कोण पाकिस्तानबरोबर आहे आणि कोण पाकिस्तानबरोबर नाही याचं असं उत्तर त्यांना द्यावं लागेल असं मी त्या ठिकाणी मानतोय तो खेळ अजून सुरुवात व्हायचा आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे असं मी म्हणेन की स्वतःचा अगोदर बचाव केला म्हणजे तो बचाव होत नाही पाहिलं तर आता तुमचं भाषण झालं त्यामध्ये तुम्ही राजनाथ भेट शरद पवारांनी घेतली त्यांनी खुलासा करावा काय बोललं हे देखील हो त्यांनी सांगावं ना काही ऐन इलेक्शनच्या मध्यभागी मी जर मोदीशी बोललो तर मग लोक का अर्थ काढतात की हे मोदींबरोबर राजकारणांनाच बोलले त्याच्यामुळे शरद पवार राजनाथ सिंगशी काय बोलले ते त्यांनी सांगावं एका दैनिकांची दैनिकाला त्यांची मुलाखत झाली त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की येत्या काळामध्ये काही पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होतील काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील की काही काही पक्ष काँग्रेस बरोबर जाणारच नाहीत अशी सुद्धा भूमिका होऊ शकते ना थँक्यू महाविकास आघाडीकडून आता या ठिकाणी उमेदवार देण्यात आहे दोन दिवसापासून जे शरद शिलेदार पाटील मुळात मुळात मी असं म्हणणार आहे त्यांनी असणार औरंगजेबच्या मजारवरती आम्ही असार चादर घालायला गेलो आणि त्याच्यानंतर असार एक नॅरेटिव्ह त्याही वेळ सुरुवात झाली होती की संभाजी महाराजांचा तो छळ झाला त्याला औरंगजेब जबाबदार होते मुळात माझं म्हणणं असं आहे की ही सगळी पकडून देणारं कोण होतं हा त्याच्यातला महत्त्वाचा आहे मी त्यावेळेसही नावं दिली होती त्याच्यानंतर हिंदू धर्मातलं औरंगजेबकडे सजा देण्यासाठी कोण होतं त्याचंही नाव मी त्या ठिकाणी दिलं होतं आणि संभाजी महाराज हे असणारं वेदामध्ये प्रावीण्य होतं आणि त्या काळामध्ये वेदामध्ये प्रावीण्य असणाऱ्या माणसाला कशा तऱ्हेने नॉन ब्राह्मण असणाऱ्या माणसाला कशा तऱ्हेने हत्या करावी कशा रीतीने त्याच्यावरती अत्याचार करावा हे मनुस्मूर्तीमध्ये दिलेलं आहे जे कोणी हा प्रचार करतात आहेत त्या सगळ्यांना माझं असणारं आव्हान आहे की संभाजी महाराजांवरती झालेला अत्याचार आणि मनुस्मृतीमधला दिलेला अत्याचार हा त्यांनी वाचावा आणि नंतर प्रचार करावा हा माझं त्यांना असा आव्हान आहे काल एक शेवटचा प्रश्न आहे जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होतं त्या दरम्यान तुम्ही त्या ठिकाणी भेट द्यायला गेला होता जारांगे पाटलांचे एक शिलेदार आपले उमेदवार आहेत एकंदरीत बीडमध्ये त्रिशंकू लढत होते पाटलांचं सहकार्य लाभल असं वाटतंय का मदत करते जे माझं म्हणणं असे गरीब मराठा जो आहे पूर्णपणे म्हणजे जनांगी पाटील यांच्या पाठीमागे जो उभा राहिलेला मराठा समाज जो आहे तो अशोक इंगेच्या पाठीमागे हंड्रेड पर्सेंट उभा राहणार आहे आणि त्याचं कारण असं आहे की एन सी पीचे जे, जे उमेदवार आहेत ते मिळालेल्या आरक्षणाच्या बिळाच्या बाजूने उभे राहतील याची गॅरंटी नाही पण अशोक इंगे त्या आंदोलनामध्ये सहभागी असल्यामुळे ते गॅरंटीटले त्या बिळाच्या बाजूने उभे राहतील याची शाश्वती गरीब मराठा समाजाला आहे आणि त्याच्यामुळे तो पूर्णपणे अशोक हिंगेना मतदान देईल अशी परिस्थिती आहे काल पंतप्रधानांनी सांगितलं की जे आरक्षण जे आहे ती एस सी एस टीचं कसल्याही प्रकारचं दाखवलं लागणार नाही मात्र सोशल मीडियावर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये काही खासदार सुद्धा बोलतात जोपर्यंत माझ्या जीवनाची आहे माझं म्हणणं असं आहे की चोराच्या माळामध्ये चांदळा घटना बदलणार म्हटल्यानंतर आरक्षण जाणार हे सगळ्यांनाच माहिती आहे त्याच्यामुळे आरक्षण जाणार नाही हे जे सांगतात आहेत हे चुकीचं आहे जर घटना बदल बदलणार अशी चर्चा जर सुरुवात झाली नसती तर कदाचित आरक्षणाची चर्चा नाही त्याच्यामुळे याने हे आर हेनी सरळ सरळ सांगावं की आम्ही घटना बदलणार आहोत की न बदलणार आहोत याच्याबद्दलचा खुलासा अजून पंतप्रधानांनी ना केलेला नाही फक्त ज्याला डॉजिंग म्हणतो आपण त्या पद्धतीने या विषयाला पंतप्रधान डॉजिंग करतात थँक्यू थे। चला देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका